आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला अगदी प्रत्येक सेकंदाला स्पर्श करतो, पण आपण त्यावर फारसा विचार करत नाही.
वेळ.
बरोबर.
विचार करा, गुजरातच्या टोकापासून ते अरुणाचल प्रदेशच्या टोकापर्यंत जवळपास 3000 किलोमीटर पसरलेल्या या देशात आपल्या सगळ्यांच्या घड्याळात एकच वेळ असते, भारतीय प्रमाण वेळ. पण हे खरंच योग्य आहे का?
आणि हाच आजचा आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आपल्याकडे काही उत्तम संशोधन अहवाल आणि लेख आहेत आणि त्यांच्या आधारावर आपण फक्त ISTच्या इतिहासच नाही, तर या एक देश एक वेळ धोरणाची आपण रोज काय किंमत मोजतोय हे तपासणार आहोत.
अच्छा.
याचा आपल्या आरोग्यावर, मुलांच्या शिक्षणावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि हो, ऊर्जेच्या वापरावर काय आणि किती खोलवर परिणाम होतोय याचा आपण सखोल आढावा घेणार आहोत. योग्य वेळेवर चालतंय का?
सुरुवात इतिहासापासून करूया. मला वाटतं की इंग्रज येण्यापूर्वी भारतात एकच वेळ अशी काही भानगडच नसावी, बरोबर?
अगदी बरोबर. एकच राष्ट्रीय वेळ ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती. प्रत्येक शहर किंबहुना प्रत्येक गाव आपापली स्थानिक वेळ पाळायचं.
जी सूर्यावर अवलंबून असायची.
हो, थेट सूर्याच्या स्थितीवर. जेव्हा सूर्य डोक्यावर येईल तेव्हा दुपारचे 12 वाजले. इतकं सोपं गणित होतं ते.
म्हणजे पुण्यातील दुपार आणि कोलकात्यातील दुपार एकाच वेळी व्हायची नाही.
नाही, अजिबात नाही. आणि शेतीवर अवलंबून असलेल्या समाजासाठी ही पद्धत अगदी योग्य होती खरं तर.
पण मग हे सगळं बदललं कसं? नक्कीच रेल्वेमुळे, हो ना?
बरोबर ओळखलत. 19व्या शतकात जेव्हा रेल्वेचं जाळं पसरायला लागलं तेव्हा खरा गोंधळ सुरू झाला.
कसा?
विचार करा, प्रत्येक स्टेशनची स्वतःची वेगळी वेळ. यामुळे गाड्यांचं वेळापत्रक बनवणं, दोन गाड्यांची टक्कर टाळणं जवळजवळ अशक्य झालं होतं. बापरे, मुंबईत तर यावरून चक्क वेळेचं युद्ध किंवा बॅटल ऑफ क्लॉक्स झालं होतं.
वेळेचं युद्ध, हे भारी वाटतंय. काय होतं हे नेमकं?
झालं असं की रेल्वेने त्यांच्या सोयीसाठी मद्रास टाईम वापरण्यास सुरुवात केली. पण मुंबईतील स्थानिक व्यापारी आणि शेअर बाजार हो, ते त्यांच्या पारंपरिक बॉम्बे टाईमला चिकटून होते, जो मद्रास टाईमपेक्षा जवळपास 39 मिनिटं मागे होता.
हे ऐकायला तयार नव्हते. अच्छा.
त्यामुळे शहरात दोन वेळा अस्तित्वात आल्या, एक रेल्वेची वेळ आणि दुसरी मुंबईची वेळ.
म्हणजे प्रचंड गोंधळ.
हो ना, लोक ट्रेन चुकवू लागले, मीटिंगच्या वेळा जमेनात. हा गोंधळ अनेक वर्ष सुरू होता.
म्हणजे एकाच देशात रेल्वेसाठी मद्रासची वेळ, व्यापारासाठी मुंबईची वेगळी आणि कलकत्त्याची तिसरीच.
तेच तर. कल्पना करा, तुम्ही मुंबईहून कलकत्त्याला तार पाठवत आहात. दोन्हीकडच्या वेळेत एक तासापेक्षा जास्त फरक आहे.
यातून तर आर्थिक नुकसानही व्हायचं.
प्रचंड. आणि याच गरजेतून एका प्रमाण वेळेची, एका स्टँडर्ड टाईमची कल्पना पुढे आली. आणि मग 1905मध्ये ब्रिटिश सरकारने अलाहाबादजवळून जाणारं 82.5° पूर्व रेखावृत्त निवडलं. पण हे 82.5 अंशच का?
या आकड्यामागे काही खास गणित होतं का?
हो, आणि ती निवड खूप विचारपूर्वक केली होती. याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे हे रेखावृत्त किंवा पृथ्वीवरची ही उभी रेषा देशाच्या पूर्व पश्चिम विस्ताराच्या जवळपास मध्यातून जाते.
ओके, म्हणजे भौगोलिक मध्य.
बरोबर. दुसरं, अलाहाबादमध्ये तेव्हा वेधशाळा आणि टेलिग्राफची उत्तम सोय होती, ज्यामुळे वेळ देशभर प्रसारित करणं सोपं होतं.
आणि तिसरं कारण?
तिसरं कारण सगळ्यात जास्त महत्वाचं आणि गणितीयदृष्ट्या हुशारीचं होतं. या 82.5° रेखावृत्तामुळे आपली वेळ ग्रीनविच वेळेपेक्षा म्हणजे GMTपेक्षा बरोबर 5.5 तास पुढे जाते. UTC +5.30.
अच्छा, तो अर्ध्या तासाचा फरक.
हो, तो अर्ध्या तासाचा फरक आंतरराष्ट्रीय वेळेसोबत हिशोब करण्यासाठी खूप सोपा होता. जर आपण 80 किंवा 85 अंश निवडलं असतं तर हा फरक 5 तास 20 मिनिटं किंवा 5 तास 40 मिनिटं असा विचित्र झाला असता.
ज्यामुळे रोजच्या व्यवहारात खूप अडचणी आल्या असत्या.
अगदी.
वाव, म्हणजे सोयीसाठी केलेलं हे गणित होतं. आणि मग 1 जानेवारी 1906 पासून IST लागू झाली. स्वातंत्र्यानंतरही आपण तीच वाह कायम ठेवली. पण इथेच तर खरी गंमत सुरू होते.
बरोबर.
जी वेळ रेल्वेसाठी सोयीची होती, ती देशातील लोकांच्या नैसर्गिक घड्याळासाठी किती सोयीची आहे.
बरोबर. आणि हाच आपल्या चर्चेचा पुढचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. भारताचा पश्चिमेकडील गुजरात आणि पूर्वेकडील अरुणाचल प्रदेश यांच्यातील रेखावृत्तांमध्ये सुमारे 29 अंशांचा फरक आहे.
29 अंश.
हो, आणि पृथ्वीला स्वतःभोवती फिरायला 24 तास लागतात, म्हणजे 360 अंश फिरायला. सोपं गणित केलं तर एक अंश फिरायला 4 मिनिटं लागतात.
थांबा, म्हणजे 29 अंश गुणले 4 मिनिटं, हे तर 116 मिनिटं होतात, म्हणजे जवळपास 2 तास.
अगदी बरोबर.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे गुजरात आणि अरुणाचलमधल्या सूर्योदयात चक्क 2 तासांचा फरक आहे.
अगदी. जेव्हा अरुणाचल प्रदेशातील डोंग व्हॅलीमध्ये सकाळी 4 वाजता सूर्य उगवून लोक दिवसाची सुरुवात करतात, तेव्हा गुजरातच्या घोरमाडामध्ये अजूनही मध्यरात्र असते. तिथे सूर्योदय सकाळी 6 नंतर होतो.
आणि सूर्यास्ताचं काय?
तेही उलटं. ईशान्य भारतात हिवाळ्यात दुपारी 4 वाजताच अंधार होतो, तर गुजरातमध्ये रात्री 7:30-8 पर्यंत उजेड असतो.
याचा अर्थ असा की ईशान्य भारतातील मुलांची शाळा जेव्हा सुटते तेव्हा अंधार पडायला आलेला असतो. त्यांना खेळायला, अभ्यास करायला दिवसाचा प्रकाशच मिळत नाही.
बरोबर. आणि ह्या सगळ्यामुळे लोकांच्या शरीरावर आणि मानसिकतेवर खूप खोलवर परिणाम होतो.
आणि इथेच विज्ञानाचा भाग येतो.
हो, 2017मध्ये ज्या संशोधनासाठी नोबेल पारितोषिक मिळालं ते होतं सर्काडियन रिधमवर.
आपल्या शरीराच्या नैसर्गिक जैविक घड्याळावर.
अगदी. हे संशोधन स्पष्टपणे सांगतं की आपलं शरीर भिंतीवरच्या घड्याळापेक्षा निसर्गाच्या प्रकाश अंधार चक्राशी जास्त जोडलेलं आहे.
आणि जेव्हा या दोन घड्याळांमध्ये, भिंतीवरचं आणि शरीरातलं, ताळमेळ बसत नाही, तेव्हा काय होतं?
तेव्हा सोशल जेटलॅग नावाची समस्या निर्माण होते. हा शब्द समजून घेणं महत्वाचं आहे.
Social jet lag.
हो, ईशान्य भारतातल्या लोकांचं उदाहरण घेऊया. त्यांचं शरीर सूर्योदयासोबत समजा सकाळी 4:30 वाजता नैसर्गिकरित्या जागं होतं, पण त्यांचं ऑफिस किंवा शाळा IST नुसार सकाळी 10 वाजता सुरू होते.
मधले 5.5 तास काय करायचं?
हाच प्रश्न आहे. आणि संध्याकाळी 4:30 वाजता जेव्हा सूर्य मावळतो आणि त्यांच्या शरीराला विश्रांतीची गरज असते, तेव्हा ते ऑफिसमध्ये काम करत असतात.
म्हणजे त्यांचं शरीर एका टाइम झोनमध्ये आणि त्यांचं सामाजिक जीवन दुसऱ्या टाइम झोनमध्ये जगतंय.
अगदी. आणि संशोधनानुसार या रोजच्या संघर्षातून निद्रानाश, चिडचिडेपणा, कामात लक्ष न लागणं.
इतकंच नाही?
इतकंच नाही तर हृदयविकार आणि नैराश्य यांसारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढतो.
हा तर फक्त पूर्वेकडील राज्यांचा प्रश्न झाला. पश्चिमेला काय होतं? तिथे तर सूर्य उशिरा मावळतो, म्हणजे त्यांना जास्त प्रकाश मिळतो. त्याचा काही तोटा आहे का?
हो, त्याचाही एक अनपेक्षित तोटा आहे, विशेषतः मुलांच्या शिक्षणावर.
मुलांच्या शिक्षणावर?
हो. कॉर्नेल युनिव्हर्सिटीच्या मौलिक जगनानी यांनी यावर एक सखोल अभ्यास केला आहे. त्यांच्या अभ्यासानुसार पश्चिम भारतात सूर्य उशिरा मावळत असल्यामुळे लोक, विशेषतः मुलं, उशिरा झोपतात. पण त्यांची शाळा तर देशभरातल्या वेळेनुसार म्हणजे IST नुसार सकाळी लवकर सुरू होते.
म्हणजे त्यांची झोप पूर्ण होत नाही.
बरोबर. आणि या अभ्यासातील आकडेवारी ती धक्कादायक आहे. सूर्यास्त फक्त 1 तास उशिरा झाल्यामुळे मुलांच्या झोपेत सरासरी 30 मिनिटांची घट होते.
अर्धा तास रोज.
हो. आणि याचा थेट परिणाम त्यांच्या अभ्यासावर, एकाग्रतेवर आणि पर्यायाने परीक्षांमधील गुणांवर होतो.
आणि या अभ्यासात या नुकसानीचं आर्थिक मूल्यमापनही केले नाही का? तो आकडा खूप मोठा आहे.
हो, त्यांनी केलेल्या अंदाजानुसार केवळ मुलांची झोप पूर्ण न झाल्यामुळे त्यांच्या भविष्यातील कमी उत्पादकतेच्या आधारावर देशाच्या मानवी भांडवलाचं म्हणजे ह्युमन कॅपिटलचं वार्षिक 4.2 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त नुकसान होतं.
4.2 अब्ज डॉलर्स म्हणजे आजच्या दराने जवळपास 35,000 कोटी रुपये. हा आकडा अविश्वसनीय आहे.
हो, ही एक अदृश्य किंमत आहे जी आपण रोज मोजत आहोत.
आरोग्यासोबतच याचा आपल्या रोजच्या खर्चावरही परिणाम होत असेल, नाही का? म्हणजे संध्याकाळी लवकर अंधार पडत असेल तर?
तर दिवे जास्त वेळ लावायला लागतात.
बरोबर.
आणि इथेच ऊर्जेच्या वापराचा मुद्दा येतो. बंगळुरूच्या National Institute of Advanced Studies म्हणजे NIS ने यावर एक अभ्यास केला आहे. त्यांच्या अहवालानुसार जर भारताने आपली वेळ फक्त अर्ध्या तासाने पुढे ढकलली,
म्हणजे UTC+5.30 ऐवजी UTC+6.0 केली.
हो, तर वर्षाला सुमारे 2.7 अब्ज युनिट्स वीज वाचू शकते.
2.7 अब्ज युनिट्स! ही वीज प्रचंड आहे.
हो ना, कित्येक लहान राज्यांची काही महिन्यांची गरज भागेल इतकी.
आणि वीज बचत म्हणजे फक्त पैशांची बचत नाही,
तर पर्यावरणाचा फायदा.
अगदी.
कोळसा कमी जाळला जाईल, कार्बन उत्सर्जन कमी होईल. या सगळ्या समस्यांवर आसामच्या चहाच्या मळ्यांनी एक स्वतःचा उपाय शोधलाय, हे खूपच रंजक आहे. बागान टाईमबद्दल काही सांगाल का?
हो, ही एक उत्तम स्थानिक जुगाडाची गोष्ट आहे. आसाममधील चहाच्या मळ्यांनी 100 वर्षांपासून एक अनौपचारिक वेळ पाळली आहे, ज्याला चहा बागान टाईम किंवा बागान टाईम म्हणतात.
अच्छा.
ही वेळ IST पेक्षा बरोबर एक तास पुढे असते.
एक तास पुढे, असं का?
कारण चहाची पानं तोडण्यासाठी सकाळचा प्रकाश सर्वोत्तम असतो. बागान टाईममुळे कामगार सकाळी लवकर कामाला लागतात आणि त्यांना दिवसाचा जास्तीत जास्त नैसर्गिक प्रकाश मिळतो.
ज्यामुळे त्यांची उत्पादकता वाढते.
बरोबर. आणि संध्याकाळी लवकर अंधार पडायच्या आत त्यांचं काम संपतं. ही एक अत्यंत व्यावहारिक आणि यशस्वी व्यवस्था आहे.
म्हणजे उपाय अस्तित्वात आहेत आणि लोक ते वापरतही आहेत. मग राष्ट्रीय स्तरावर यावर काय उपाय सुचवले गेले आहेत? नक्कीच शास्त्रज्ञांनी यावर विचार केला असणार.
हो, नक्कीच. मुख्यत्वे दोन प्रस्ताव सरकारसमोर ठेवण्यात आले आहेत. पहिला प्रस्ताव आहे दिल्लीच्या CSIR national physical लॅबोरेटरीचा.
NPL, जी भारतात अधिकृत वेळ सांभाळते.
हो, त्यांनी भारतात दोन टाइम झोन असावेत अशी शिफारस केली आहे.
दोन टाइम झोन म्हणजे अमेरिकेसारखं. ते कसं काम करेल?
त्यांच्या प्रस्तावानुसार देशाचे दोन भाग केले जातील. पहिला ISTI, जो सध्याचा UTC plus 5:30 आहे आणि दुसरा ईशान्येकडील राज्यांसाठी IST 2, जो UTC plus 6:30 असेल.
म्हणजे सध्याच्या वेळेपेक्षा एक तास पुढे.
हो, आणि या दोन झोनमधील विभाजक रेषा पश्चिम बंगाल आणि आसामच्या सीमेवरील चिकन नेक कॉरिडॉरमधून जाईल.
आणि दुसरा प्रस्ताव कोणता आहे?
दुसरा प्रस्ताव बंगळुरूच्या NIASचा आहे. त्यांचा प्रस्ताव थोडा वेगळा आहे. ते म्हणतात की दोन टाइम झोन तयार करून गोंधळ वाढवण्यापेक्षा
संपूर्ण देशाची वेळच बदला.
हो, संपूर्ण देशाची वेळच अर्ध्या तासाने पुढे ढकलावी, म्हणजे UTC plus 6.00 करावी.
अच्छा, म्हणजे ना पश्चिमेचं नुकसान ना पूर्वेचं, सगळ्यांसाठी एक मधला मार्ग.
अगदी. त्यांच्या मते यामुळे एक देश एक वेळ हे तत्व कायम राहील, प्रशासकीय गोंधळ टळेल आणि तरीही देशाला वीज बचतीचा आणि लोकांच्या आरोग्याचा मोठा फायदा होईल.
हे दोन्ही प्रस्ताव खूप तर्कसंगत वाटतात. वैज्ञानिक पुरावे आहेत, आकडेवारी आहे. मग सरकार हे प्रस्ताव स्वीकारत का नाही? अडचण कुठे आहे?
आणि हाच या समस्येचा सर्वात गुंतागुंतीचा भाग आहे. वैज्ञानिक पुरावे असूनही भारत सरकारने हे प्रस्ताव अनेकदा फेटाळले आहेत.
का?
यामागे सामरिक आणि सुरक्षिततेची कारणं दिली जातात. सगळ्यात मोठी भीती रेल्वे प्रशासनाने व्यक्त केली आहे.
रेल्वे अपघात? पण त्याचा आणि टाइम झोनचा काय संबंध?
त्यांचं म्हणणं आहे की दोन टाइम झोन असल्यास एका झोनमधून दुसऱ्या झोनमध्ये जाताना सिग्नलिंग सिस्टममध्ये आणि कर्मचाऱ्यांकडून वेळ बदलण्यात मानवी चूक होऊ शकते. आणि अशी एक चूकसुद्धा भीषण रेल्वे अपघाताला कारणीभूत ठरू शकते. विशेषतः चिकन नेकसारख्या अत्यंत अरुंद आणि महत्वाच्या मार्गावर त्यांना कोणताही धोका पत्करायचा नाही.
पण अमेरिका, रशिया, ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये अनेक टाइम झोन आहेत आणि त्यांची रेल्वे प्रणाली प्रचंड मोठी आणि गुंतागुंतीची आहे. तिथे हे सुरळीत चालतं. मग आपल्याकडेच ही भीती का? तंत्रज्ञानाने यावर मात करता येत नाही का?
हा एक अत्यंत वैध प्रश्न आहे. टीकाकारांच्या मते आजच्या डिजिटल युगात ऑटोमेटेड सिग्नलिंग आणि जीपीएस तंत्रज्ञानामुळे ही समस्या सहज सोडवता येते.
मग अडचण काय आहे?
पण कदाचित आपल्या सिस्टममध्ये बदल करण्याचा खर्च आणि त्याला लागणारा वेळ यामुळे प्रशासन सध्या जुनीच व्यवस्था पुढे चालू ठेवण्याच्या मताचं आहे.
रेल्वे व्यतिरिक्त अजून काही कारणं आहेत का?
हो, एक राजकीय कारणही दिलं जातं. काही धोरणकर्त्यांना अशी भीती वाटते की ईशान्य भारतात वेगळ्या टाइम झोन दिल्यास तिथल्या लोकांमध्ये आपण भारतापासून वेगळे असल्याची भावना वाढीस लागेल.
म्हणजे राजकीय फुटीरतावादाला खतपाणी मिळेल.
हो, अशी एक भीती आहे. एक देश एक वेळ हे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं.
हे कारण मात्र थोडं विचित्र वाटतंय. लोकांच्या सोयीसाठी आणि आरोग्यासाठी वेळ बदलल्याने देशाची एकात्मता धोक्यात येईल हे पटत नाही.
अनेक विश्लेषकांचं देखील हेच मत आहे.
उलट त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिलं तर ते जास्त आपलेपणाने जोडले जातील की नाही?
खरंय. आणि आत्ता तर 2024-25मध्ये सरकारने वन नेशन वन टाइम धोरण अधिक घट्ट करणारे नियम आणले आहेत, ज्यामुळे बागान टाईमसारख्या अनौपचारिक वेळा वापरणंही भविष्यात कठीण होऊ शकतं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? 1905मध्ये रेल्वेच्या सोयीसाठी घेतलेला एक निर्णय 100 वर्षानंतरही कोट्यावधी भारतीयांच्या आरोग्यावर, मुलांच्या शिक्षणावर आणि देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करत आहे. हा तर प्रशासकीय सोय विरुद्ध लोकांचे हित असा थेट संघर्ष दिसतोय.
अगदी. या चर्चेतून हेच स्पष्ट होतंय की सध्याच्या एकच प्रमाण वेळेमुळे ईशान्य भारताला सोशल जेटलॅग आणि वाया जाणाऱ्या ऊर्जेची किंमत मोजावी लागत आहे.
आणि पश्चिम भारताला?
तर पश्चिम भारताला, विशेषतः तिथल्या मुलांना झोपेच्या कमतरतेमुळे होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीचा सामना करावा लागत आहे. आपल्याकडे वैज्ञानिक उपाय उपलब्ध आहेत, पण रेल्वे सुरक्षा आणि राजकीय एकात्मतेचे मुद्दे त्यांवर मात करत आहेत.
जाता जाता एक शेवटचा विचार मनात येतोय. याच स्रोतांमध्ये एक उल्लेख आहे जो खूप महत्वाचा वाटतो. 1962, 1965 आणि 1971च्या युद्धांच्या काळात देशात ऊर्जेची बचत करण्यासाठी सरकारने काही काळासाठी डेलाईट सेव्हिंग टाइम वापरला होता.
हो, हे खरं आहे. घड्याळं एक तासाने पुढे ढकलली होती.
मग माझा प्रश्न हा आहे की जर देशाच्या सुरक्षेसाठी आणि युद्धाच्या गरजेसाठी भूतकाळात संपूर्ण देशाची वेळ बदलणं शक्य होतं, तर आज देशातील कोट्यावधी नागरिकांचे आरोग्य, मुलांचे भविष्य आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसारख्या गंभीर कारणांसाठी वेळेत बदल करणं का शक्य नाही?